ती ब्रह्मरेखा नेन तिथे ब्रह्मादिका. हा नाही, अजून एक चरण राहिलं मला वाटतं, नाही का? हा देह नाशिवंत झाला ना काल. हा, या देहाचा भरवसा पुत्रा न धरावा ऐसा, माझे माझे म्हणून या बहु दुःखाचा वळसा, बहुत ठकियेले मृगजळाच्या आशा, तृष्णा सांडोनिया योगी गेले वनवासा. परिये दे मदालसा सोहम जोजो रे बाळा, निज ध्यानी निज पारे लक्ष लागो दे डोळा, निज ते तो विसरलासी होसी वरपडा काळा. प्रस्तुत आपल्या समोर जे चरण उद्धृत केलेलं आहे ते ज्ञानोबारायांचा मदालसा या प्रकरणातील अभंग आहे आणि त्या अभंगाचं सहावं चरण आहे. निघाल्यापासून आम्ही रोज त्याच्यावर चिंतन करतोय. आज हे चरण आलेलं आहे, फार वेळ नाही स्वतंत्र आणखीन विषय घेण्याकरता, आणि प्रत्येक चरणात एक एक विषय आहेच. ज्ञानोबाराय मदालसेनं आपल्या मुलाला पाळण्यात घालून झोके देत असताना जो उपदेश केलेला आहे त्या उपदेशाचा अनुवाद ज्या अभंगात केलेला आहे त्या अभंगाचं नाव मदालसा आहे. मदालसा ही माऊली आपल्या मुलाला उपदेश करते आहे. आई आहे, आईलाच माऊली अशा प्रकारचं म्हणतात. आणि आईचा सगळ्यात मोठा अशा प्रकारचा विशेष असतो लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती करी लाभावीण प्रीती. आपल्या मुलाचं हित व्हावं, कल्याण व्हावं, गोमटं व्हावं, चांगलं व्हावं अशी प्रामाणिकपणे कळकळ जिच्या अंतकरणात असते तिला माऊली आई अशा प्रकारचं म्हणतात. आणि हीच जगाविषयीची कळकळ ज्याने आपल्या अंतःकरणात बाळगिली म्हणून अख्ख्या जगाची आई ज्ञानोबाराय झालेले आहेत. वेदशास्त्रांनी त्याच्यावर शिक्का मारलेला आहे. वेदशास्त्रे देती ग्वाही म्हणती ज्ञानाबाई आई. आपल्या शास्त्रामध्ये लक्षणेला महत्त्व असतं, जसं कोर्टामध्ये कायद्याला महत्त्व असतं, तसं परमार्थिक क्षेत्रामध्ये अध्यात्मामध्ये लक्षणाला किंमत आहे. वाचाळ प्रतिज्ञा मात्रेण वस्तुसिद्धी, किंतु लक्षण प्रमाणाभ्याम. केवळ बोलणे वस्तूची सिद्धी नाही होत, त्या वस्तूचं लक्षण त्या ठिकाणी असावं लागतं आणि प्रमाणाने अशा प्रकारच्या त्या वस्तूची सिद्धी व्हावी लागते. आणि म्हणून केवळ जन्म दिला म्हणून कुणी आई नाही होत. आईचं लक्षण तिच्या ठिकाणी असलं तर ती आई असते. आईचं लक्षण आहे मुलाच्या हिताची अशा प्रकारची काळजी वाहणारी ती आई आहे. म्हणून जिला हितच कळत नाही आणि अहिताकडे प्रेरणा करणाऱ्याला आईबाप नाही म्हटलं जात. तुकोबारायांनी त्यांना चोर म्हटलेलं आहे, चोर. ऐसिया चोराचा कैसा हा विश्वास, नाही का? काय त्याच्या अगोदरचं चरण, भूषणे घेती काढून या.
यमाची हाती बांधोनिया देती, भूषणेही घेती काढोनिया, ऐसे या चोराचा कैसा हा विश्वास. आई बापाने थोडं क्षणभर आता ज्ञानेश्वरी ऐकायला बसलेलेच आहेत, ज्ञानोबारायांच्या बरोबर पालखीला पंढरपूरला निघालेले आहेत, तर जरा शांत होऊन हा विचार करणं गरजेचं आहे. करा, अन्यथा तुम्ही आईबाप नाही, चोर चोर सिद्ध व्हाल, चोर. आणि तो इतर ते दुसऱ्या कोणी म्हणलाच तर काही प्रश्न नाही. संत तुकोबाराय त्यांना चोर म्हणतात. चोर कोणाला? त्यांना जे आपल्या मुलाला वास्तव हिताचं मार्गदर्शन नाही करत, ज्यांना हित कळत नाही, लोभाकरता अशा प्रकारचं पाळतात. मायबापे सांभाळीती लोभाकारणे. आईबापाचं खूप महत्त्व शास्त्रामध्ये वर्णन केलेलं आहे, त्याच्यात दुमत नाही आहे. आईवडील मुलाकरता तीर्थ आहे, तीर्थ. म्हणून पूर्वी असं पत्र चिठ्ठी वगैरे लिहित असतानाच काय लिहित होते? तीर्थस्वरूप. तीर्थस्वरूप आहे. स्वरूप चांगदेवाला रिकामा कागद त्याच्यामुळंच तर पाठवावा लागला. त्यांना समजेलच गेलं की तर ज्ञानोबारायांना नेमकं काय लिहावं, तीर्थरूप लिहावं का चिरंजीव लिहावं? तीर्थरूप लिहावं तर 7 वर्षाचे, हे 14 वर्षाचे होते, 1400 वर्षाचे होते. बरं, चिरंजीव लिहावं तर त्यांचे पराक्रम जे यांच्या कानावर आले होते ते यांच्यापेक्षा श्रेष्ठ होते. चांगदेवच होते ते, आपल्यासारखे मूर्ख वामदेव वांगदेव नव्हते. हां, आपण सरळ लिहिलं असतं चिरंजीव, चांगदेव होते ते. शेवट त्यांनी कोरास कागद पाठवला. तर आई त्यांना म्हणतात की जी आपल्या मुलाच्या हिताची कळकळ अशा प्रकारची. हे मदालसा महाराज ही लौकिक दृष्टीनं ही आई आहे आणि लाक्षणिक दृष्टीनं ही आई आहे. संत अशा प्रकारची आई आहे. आणि ती आपल्या मुलाला पाळण्यात घालून झोके देत असताना जी हल्लरू गाते, जी लोरी म्हणतात ना त्याला, लोरी गाते, जो उपदेश करते तो उपदेश किती महत्वाचा आहे महाराज. उपदेश हे बरोबर आहे की मनुष्य मागचे सगळे संस्कार घेऊनच येत असतो. त्याच्यामुळं मागचे संस्कार जर अतिशय विरुद्ध असले तर मग आईबाप काय सांगतात आणि त्याला काही किंमत नाही आहे, त्याचे ते संस्कारावर घेऊन जातं. पण तरीही बऱ्याच अंशी मुलांना वळण लावण्याला कारणीभूत त्याची आई असते, आई. म्हणून आपल्याकडे 16 संस्कार मांडलेले आहेत. 16 संस्कार अगदी गर्भाधानापासून संस्काराची त्याला गरज आहे. TV पुढं बसून पोरग बापाला कसं कापित आहे, भाऊ भावाला कसा उडवतोय, असल्या प्रकारचे दृश्य पाहू नये. ते काय आपण काय मनावर घेतो का? सरम टाइमपास. तू नाही मनावर घेत, पण तू पाहतेस, तुझ्या डोळ्याच्या तुझ्या मनाच्या द्वारा ते आत असलेल्या बालकाच्या बुद्धीवर अशा प्रकारचं संस्करित होत आहे. म्हणून जिजामातेचं कौतुक सगळं जग करतंय की जिजामातेनं लहानपणापासून शिवाजी महाराजावर संस्कार केले. संस्कार अतिशय महत्त्वाचे. ती ही मदालसा आपल्या मुलाला उपदेश करते आणि आतापर्यंत केलेला आहे. आजही अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा उपदेश ती या चरणामध्ये करते. ती म्हणते, बाळा, या देहाचा भरवसा पुत्रा न धरावा ऐसा. कालच मी सांगितलं होतं, परमार्थामध्ये भगवत चिंतन करण्यामध्ये सगळ्यात मोठा अशा प्रकारचा प्रतिबंध जर कोणाचा असेल तर या शरीराचा आहे महाराज. सगळ्यात मोठा अशा प्रकारचा सहकारी जर कोण असेल तर हे शरीर आहे. आणि सगळ्यात मोठा प्रतिबंध कोण असेल तर शरीरच आहे. असं कसं काय म्हणले? एकच वस्तू प्रतिबंधकही आणि एकच वस्तू सहाय्यकही कसे असू शकते? हे कसं शक्य आहे? कसं शक्य आहे? तर त्याचं असं आहे, तुमच्या वापरावर ते अवलंबून आहे. वस्तू तीच आहे, वस्तूचा वापर अशा प्रकारचा कसा केला जातो त्याच्यावरती वस्तू सहाय्यक आहे की घातक आहे हे अवलंबून. वस्तू स्वरूपाने घातकही नसते आणि वस्तू स्वरूपाने सहाय्यकही नसते. तुम्ही आता हे TV, आपलं हे काय मोबाईल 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 चांगले आहे का वाईट आहे? महाराज याच्यावर PhD करू शकेल एखादा, त्याचं संशोधन केलं तर. चांगले आहे तर कसे कसे चांगले आहेत आणि वाईट आहे तर कसे वाईट. मग एकच वस्तू चांगली आणि वाईट कशी? विनियोग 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 अशा प्रकार. ओ साप, साप म्हणलं की माणसाच्या अंगात थरकाप होतो. त्या सापावर सुद्धा पोट भरणारे माणसं आहे की नाही? जगवण्याला कारणीभूत अशा प्रकारचे ठरलेले आहेत सापच, आणि मारण्यालाही कारणीभूत अशा प्रकारचे आहेत. विनियोग तुम्ही कसा करता त्याच्यावर अवलंबून आहे विनियोग. दारूची दुकानं टाकून करोडपती झाले आणि दारू पिऊन बरबाद भिक्षापती झाले. तुम्ही विनियोग कसा करताय त्याच्यावर अवलंबून आहे. सगळ्याच आहे, हे त्याचंच असं नाही. कीर्तन, भजन, दिंडी, परमार्थ याचा सुद्धा विनियोगावरच अशा प्रकारचं फल अवलंबून आहे. विनियोग आपण कशा करता करतोय, विनियोग महत्वाचा आहे. तेव्हा हे शरीर जर त्याचा योग्य विनियोग केला तर महाराज हे शरीर देवादिकाच्या शरीरापेक्षा श्रेष्ठ आहे. इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे. आणि त्या शरीराचा विनियोग जर आपण चुकीचा केला तर पशुवादेकापेक्षाही अशा प्रकारचं नीच नीच योनीला घालवणारं हे शरीर आहे. आणि म्हणून ही मदालसा आपल्या पुत्राला सांगते, बाळा हा देह आहे, सावध सावध होऊन याच्याकडे पहा आणि याचा विनियोग कर. फार भरवसा नको धरू याचा, भरवसा नको, नो गॅरंटी. शरीराची काय नाही, गॅरंटी नाही, गॅरंटी नाही. महाराज काही शरीर जन्माच्या अगोदरच मरतात, काही जन्माला जन्माला मरतात, काही एक उपजात मरती, काही तरुणपणी जातात, काही वृद्धपणी अशा प्रकारचे जातात. कधी जाईल काही सांगता येत नाही. म्हणून त्याचा भरवसा नाही. आपलं कसं असतं, मग करायचं आहे आपल्याला सुद्धा नामचिंतन करायचं आहे, परमार्थ करायचा आहे, पण आता काही हे दिवस आहे होय. मनसी होऊन निश्चिंता, हरवून या अवघी चिंता. एकदा सगळ्याला सुईला लावलं ना, ह्याल्या तुझ्या बापाला सुईला लावलं या संसाराने, तू काय लावतो सुईला संसाराला? सगळं सुईला लावणारा.
संसाराला आपण नाही सोयीला लावू शकत, संसार आपल्याला चांगल्या सोयीला लावू शकतो. संसार म्हणजे संसाराचा मुख्य घटक शरीरच आहे. संसार म्हणजे शरीरच आहे. मानव शरीर हाच संसार आहे. घरदार ओखटे म्हणून म्हणशी तरी शरीरा एवढे जाड. फार टिकेल हा भरवसा नाही. ह्या भरवशात बसू नको. पहिल्यांदा जे करायचे ते या शरीराकडून करून घे, आणि मग जर राहिलाच टाईम तर आता दिवस चारी खेळीमेळी. महाराज देह दुःखावर विजय मिळवण्याकरता निर्माण केलेला आहे. आयुष्याच्या साधने आपण कीर्तनात त्या दिवशी पाहिले, सच्चिदानंद पद. म्हणून पहिल्यांदा मुक्तीची साधना करावी, मुक्त व्हावं. आणि मग मुक्त झाल्यानंतर राहिलेच दिवस तर चार काय पाच बायका केलं काय अडचण नाही ना, म्हणून पुन्हा काय अडचण आहे? कारण जे आलेलं आहे, मेडिकल न्यायचं म्हणून आलेलं आहे, पैसे घेऊन आलेलं आहे, तर पहिलं काय करावं त्याने? मेडिकल घ्यावं, कारण तिकडं मिळत नाही, ते इथंच मिळतंय, तर पहिलं ते घ्यावं. मग उरले पैसे तर मग जावं, काय पावभाजी खायचं, काय मला दुसरं कोणतं कशात घालायचं ते अगोदर जे करायचं ते करायला पाहिजे ना. आपण असे हरामखोर आहे, म्हणजे जे करायचं ते मागं ठेवतोय, आणि ज्याची काही आवश्यकता नाही, नाही केलं तरी चालतंय किंवा काही करूच नाही, अशा गोष्टी अगोदर करतो, त्याच्यातच आयुष्य सगळं बरबाद होऊन जातं, नष्ट होऊन जातं. आणि मग काय शिल्लक राहतं महाराज? काय नरदेह दुर्लभ जाणा, अल्पायुष्य मानवदेह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मग बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाहेगा. म्हणून ती मदालसा आपल्या बाळाला सांगते की बाळा हा लय बी नको लांब हो, जेवायचे लोकांना पण लवकर निघायचे, आज सकाळची वाटही जास्त झालेली आहे वाटचाल, त्याच्यामुळं आपण मर्यादा राखली कीर्तनकारांनी तर मग लोक राखतील. आपणच टांग शब्द वर केलं मग आता लोकांचा तरी काय दोष आहे बरं. तेव्हा या शरीराचा काही तू भरवसा धरू नकोस. माझे माझे म्हणून या बहु दुःखाचा वळसा. याला माझं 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 म्हटलं की अति दुःखाचं हे वळसा आहे, वळसा, भोवरा भोवरा. भोवऱ्यामध्ये जर या चांगला पोहणारा जरी असला पण जर भोवऱ्यात गेला, आता भोवरेच कमी झाले धरणं झाल्यापासून हे झाले, पूर्वी महानदीच्या भोवरे बाप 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 कितीही मोठी वस्तू असली त्याच्यात गेली की इतकी वेगात ते खाली जाय वर ये, खाली जाय वर ये, खाली पुन्हा बाहेर निघतच नाही.
नद्यांकिटाई वावरतात आवर्तांत रमाशुते. तर हे शरीर म्हणजे भवदुःखाचा वळसाच आहे. जाणून जाणून याला माझं अशा प्रकारचं म्हणायचं नाही, याला माझं नाही म्हणायचं, हे शरीर आपलं नाही. मग कोणाचं म्हणायचं? ज्याचं आहे त्याचं. कोणाचं मग ते आता माझंच आहे ना, माझं नाही म्हणायचं ते तर सांगितलं ना. पण मग माझं का नाही, माझं का नाही? म्हणजे वस्तू कोणाची असते तर ती ज्याच्यापासून तयार झालेली आहे त्याची वस्तू असते, नाही का? ज्याच्यापासून तयार झालेली आहे त्याची अशा प्रकारची असते. आपला काय संबंध आहे? विनोदाने आम्ही सांगत असतो, त्या ऋषीपंचमीच्या दिवशी शेणाने सारवावं लागत आणि शेणामध्येही मग त्यावेळेस गाईचं शेण नाही, म्हशीचं शेण लागतं. चहासुद्धा म्हशीच्याच दुधाचा करायला लागतो. म्हणजे त्या दिवशी म्हशीला जरा महत्त्वाचं, कधी कुणाला कधी कुणाला ते त्या दिवशी म्हशी. आता ते उपास करणाऱ्या जास्त आणि म्हशी कमी, त्यामुळे पूजा करायची तर सगळ्यालाच ते शेण लागतं. शेण लागतं तर मग शेणाचा भाव वाढला, माल कमी आणि मागणी जास्त झाली की भाव वाढला. तोळ्यावर काय लागलं राव, काय हसायला लागले, आता काही पैशाला किंमत नाही. तोळ्यावर भाव झाल्यामुळं मग ज्यांच्याकडे म्हशी होते त्यांनी ते काचेची घरं घरं आणली आणि त्याच्याच ते तराजू ठेवले. तोळ्यावर काय लागला. हा काय 1500 रुपये तोळा असेल, मला नाही नक्की माहिती. आता एक बाईकडं 20 म्हशी होत्या. ते म्हसराला सवय राहते, मला ती दावणीवर आहे तोपर्यंत नाही शेण टाकीत, बाहेर निघाल्यावर मोकळ्या पटांगणात. वारकरी बी संडास लावल्यावर त्याच्यात नाही जात, बाजूला करते. <laughs> जाऊ दे विनोद. ते सोडले. मग तिने गमेला घेऊन मागच, त्याच्यातली एक म्हैस उधळली, 19 म्हशी मागं, एक पुढं उधळली. तिला वाटलं कसं करावं, पण शेवट बहु मताला किंमत म्हणून ती मागं थांबली, पण फसली ना. ती म्हैस पुढं झाली, एकीच्या दुसरीच्या दारामध्ये तिनं काय केलं, शेण टाकलं. तिनं पाहिलं, तिला लगेच तुकाराम महाराजचं प्रमाण आठवलं, धन्य आजी देना. गमेला घेतलं आणि ती शेणाजवळ आली. हिनं पाहिलं, ती शेणाला हात लावायच्या अगोदर ही आरडली, ए बाई! चमकून तिनं पाहिलं, तिनं थांब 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 म्हणे, सोना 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 गेली. ती म्हणे का गं, शेण माझं आहे. ती म्हणे का कुठली आहेस तू? ती मस्त गेली, म्हैस गेली निघून पुढं. ती म्हणे माझं आहे. ती म्हणे मी सांगते तुला बऱ्या बोलीनं, उगा आता माऊलीची दिंडी आहे, माझं आहे. ते म्हणे तुझं कसं काय झाली तुम्ही सुरुवात. मग अशा वेळेला पत्रिका छापावं लागत नाही.
निमंत्रण द्यावं लागत नाही. अगदी सगळे लोक जमा, हे अरे आज सणासुदीचं काय ना बाया भांडत. एक वारकरी माणूस होता, हे अगं का भांड बाबा तुम्ही सांगा आणि खरं सांगा, माळ आहे तुमच्या गळ्यात, म्हणजे ह्या बिना माळकऱ्याने किती खोटं बोललं तर चालत माळकऱ्या, पण ते बरोबर बी आहे, कारण माळ म्हणजे मंगळसूत्र आहे, माळ म्हणजे मंगळसूत्र आहे. आणि कोणाची माळ आहे ती? पांडुरंगाची आहे की नाही? पांडुरंग सत्यस्वरूप आहे, म्हणजे सत्याची माळ आहे. हरामखोराहो, गळ्यात माळा घालून जर लबाड व्यवहार करत असाल तर तुम्ही वेश्याच्या अवलादीचे होताल सिद्ध. सावधान, घालायची तर अगोदरच नीट घालायची. माळ म्हणतोय मी, माळ माळ वगैरे का दुसरीकडे नका घेऊन जाऊ तुम्ही शब्द. त्याचा विचार वगैरे करून घाला. आता नाही कळत, घातली घातली तर मग आता नीट नियम पाळा. माळकऱ्यांनी अजिबात असत्याचा आश्रय नाही करायचा. नीट तुम्ही सांगा, खरं सांगा, कोणाचं शेण आहे? माझं आहे काहीच आहे. आता त्याने शेणाकडं पाहिलं, त्या बायाकडं पाहिलं, शेणाकडं पाहिलं, बायाकडं, बरं दिवस होता काय रात्र होती असंही नाही. डोळे तर वेगळेच अशा प्रकारचं सांगू लागले, हे शेण कुणाचं आहे? शेवट त्यांनी खाली वाकून वास घेतला आणि सांगितलं, खरं सांगू? हां खरं सांगा, हे शेण तुझंही नाही आणि तुझंही नाही आहे, मसडाचं आहे. खरं आहे का खोटं आहे? खरं आहे का खोटं आहे? खरं आहे. कारण ते त्याचं उपादान कारण माहीत आहे. तसं हे शरीर कोणाचं आहे? कोणाचं नाही. बायको म्हणते माझा नवरा आहे, पोरगं म्हणतो माझा बाप आहे, बाप म्हणतो माझा पोरगा आहे, भाऊ म्हणतो माझा आहे. आ टिमके असले का सगळे माझे माझे म्हणतात महाराज त्याला. हे नसल्यानंतर मग काय काय नाही, माझा म्हणतात, हा म्हणतो माझा आहे. कोणाचंच नाही. ज्याच्यापासून ते निर्माण झालेलं आहे त्याचं आहे. आणि हे पंचमहाभूतापासून निर्माण झालेले आहे, पंचमहाभूत भगवंतापासून निर्माण झालेले आहेत. म्हणून हे सगळं ईश्वराचं आहे, देवाचं आहे, देवाचं शरीर आहे, देवाचं शरीर. त्याला माझं नाही म्हणायचं, त्याचा उपयोग अशा प्रकारचा करून घ्यायचा. माझे माझे म्हणून या बहुदुःखाचा ओळसा बहुत टके येले, खूप आतापर्यंत फसले याला माझं म्हणून. मृगजळाच्या आशा, मृगजळाला जसे मृग फसले तसं तूही फसशील. आणि म्हणून काहींनी तृष्णा सांडून दिली. तृष्णा हाव, हे मिळावं ते मिळावं ते मिळावं ते मिळावं, आणि हे सगळं शरीराकरताच मिळावं असतं. पैसा कशा करता? शरीराकरता. बंगला कशा करता? शरीराकरता. गाड्या कशा करता? शरीराकरता. कपडे कशा करता? शरीराकरता. फोटो हां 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 तर तृष्णा ते सांडून या शरीराविषयी, हे शरीर आपल्याला सुख देणार आहे, ही तृष्णा टाकून दिली आणि योगी वनवासाला गेले. वनात अशा प्रकारचं जाऊन मुक्त होण्याकरता साधना करायला लागलेले आहेत. तेव्हा त्यांच्याकडेही तू लक्ष दे बाळा. आता जास्त टाईम नाही आहे तुला सांगायला, पण तू सावध हो. पर्ये दे मदालसा सोहम जो जरे बाळा. आपली वेळ झालेली आहे, आता प्रसादाला बसायचं.